राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द येथे राधानगरी कृषी विभागाच्या वतीनं रानभाजी महोत्सव घेण्यात आला. या महोत्सवात राधानगरी तालुक्यातील महिलांनी डोंगरदऱ्यांमध्ये आढळणाऱ्या 225 प्रकारच्या रानभाज्या महोत्सवात आणल्या होत्या. नैसर्गिक विपुलता असणाऱ्या राधानगरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात रानभाज्या आढळतात, पण त्यांचं महत्त्व न समजल्यानं या भाज्या जंगल आणि रानातच कुजून जातात. या रानभाज्यांचा औषधी गुणधर्म महिलांना समजावेत आणि या भाज्यांना मार्केट उपलब्ध करण्याच्या उद्देशाने कृषी विभाग आणि आत्माच्या माध्यमातून महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवाचे उद्घाटन राज्यस्तरीय शेतकरी सल्ला समितीचे सदस्य अशोकराव फराकटे यांनी केलं. फास्टफूडच्या बदलत्या जीवनशैलीत रानभाज्यांचा आहारात वापर होणं गरजेचं आहे. रानभाज्यांचे महत्त्व या लोकांना समजावं यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवाच्या माध्यमातून दुर्मिळ रानभाज्यांना भविष्यात व्यावसायिक स्वरूप मिळेल असा विश्वास जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी व्यक्त केला. या महोत्सवात करटोली, सुरण, दिंडा, टाकळा, गुळवेल आदींसह 150च्या वरती रानभाज्या महिलांनी मांडल्या होत्या. आणि यावेळी नाचणी आणि तत्सम तृणधान्य संशोधन प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर योगेश बन, अशोक फराकटे, अरुण जाधव, आनंद शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव, मंडल कृषी अधिकारी के.जी. तामकर, अनिल भोपळे, सरपंच रणजित पाटील, बाळासाहेब डळेकरे, राजेंद्र वाडेकर, सरिता पौंडकर, अमृत पाटील, संग्राम पाटील, शांताराम बोबडे, दीपक शेट्टी, शाहू पाटील, रावसाहेब डोंगळे, रंगराव मगदूम, शिल्पा पाटील, सचिन वारके, दादासाहेब पाटील, नंदकुमार निर्मळे यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
माध्यमातून जे रोगप्रतिकारक शक्ती आणि इतर वेगवेगळ्या आजारावरती जे उपाययोजना करता येतील याचं एक प्रबोधन व्हावं या अनुषंगाने या महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं.
महिलांचा कसा प्रतिसाद मिळाला या महोत्सवात?
या ठिकाणी खूप छान पद्धतीने महिलांचा प्रतिसाद मिळालेला आहे. यामध्ये आत्मा अंतर्गत नोंदणीकृत गटातील महिला, त्याचबरोबर वेगवेगळ्या गावामधील महिलांनी स्वतः रानभाज्यांचे या ठिकाणी पदार्थ तयार करून आणलेले आहेत. या ठिकाणी पाककलेची खूप छान पद्धतीने स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये महिलांना आपण खूप छान पद्धतीने सन्मानित देखील केलेलं आहे.
किती प्रकारच्या रानभाज्यांचा सहभाग इथं दिसून आला?
यामध्ये या राधानगरी परिसरामध्ये उत्पादित होणाऱ्या ज्या लोकल रानभाज्या आहेत त्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 प्रकारच्या रानभाज्या ज्या आहेत त्या महिलांनी या ठिकाणी प्रदर्शित केलेल्या आहेत.
ओके.
आज तारळे खुर्द या गावामध्ये रानभाजी महोत्सव हा कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत आयोजित केला. तर ह्या रानभाजी महोत्सवासाठी महिलांचा प्रतिसाद अगदी उत्साहपणे होता. आजच्या युगामध्ये बघायला गेलं तर रानभाज्याचे महत्त्व खूप महत्त्वाचे आहे. पूर्वीचे जे आपले वडीलपार्जित जे लोक रानभाज्या वापरत होते ते आज तिची गरज भासू लागलेली आहे. कारण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये फास्टफूड जमाना जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे, तरी त्याच्यामुळं शरीरामध्ये हानिकारक असे घटक निर्माण होत आहे. तरी सर्व शरीराचे झीज किंवा ज्या काही गोष्टी भरून काढायच्या असेल तर रानभाज्याचे एक ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे.
ओके.